नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, डॉक्टर Homi bhabha balvaidnyanik परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस याबद्दलची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे मी देत आहे. आता डॉक्टर Homi bhabha balvaidnyanik परीक्षा ही इंग्लिश मीडियमच्या शाळांना किंवा मुलांना बऱ्यापैकी माहीत आहे, परंतु आपल्या मराठी मीडियमच्या मुलांना ही परीक्षा माहीत नाही किंवा त्याचं स्वरूप कसं असतं हे सर्वांना अजून माहीत नाही. परंतु अत्यंत मानाची मानली जाणारी आणि हुशार विद्यार्थ्यासाठी अतिशय उपयुक्त असलेली ही परीक्षा फार महत्त्वाची परीक्षा आहे. आणि या परीक्षेचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन असेल किंवा ती परीक्षेचं स्वरूप, सिलॅबस आणि इतर माहिती या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देणार आहे. तर ही Greater Bombay Science Teacher Association यांच्यातर्फे घेतली जाणारी परीक्षा कशी आहे याविषयी आपण थोडी माहिती घेऊया. तर पहा, हू can participate म्हणजे या परीक्षेला कोण बसू शकतं? तर इयत्ता सहावीत किंवा इयत्ता नववीत शिकणारे कोणतेही विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतात. त्यासाठी मीडियम कोणता आहे पहा, ह्या परीक्षेला जर तुम्हाला बसायचं असेल तर कोणत्या मीडियम कोणत्या मीडियमने तुम्ही परीक्षा देऊ शकता. तर याला दोन मीडियम आहेत, एक आहे इंग्लिश मीडियम आणि एक आहे मराठी मीडियम. यामध्ये काही विद्यार्थी पहा सेमी इंग्लिशला असतात. हे सेमी इंग्लिशचे विद्यार्थी इंग्लिश मीडियम किंवा मराठी मीडियम या दोन्हीपैकी कोणतंही मीडियम निवडू शकतात. त्यांना जे सोयीचं वाटेल ते मीडियम ते निवडू शकतात. मात्र इथं सांगितलं आहे पहा, selected medium will remain the same for all future stages of competition. या परीक्षेचे जे चार स्तर आहेत किंवा चार पायऱ्या आहेत, या प्रत्येक पायरीला तुम्ही सुरुवातीला जे मीडियम निवडले तेच कायम राहणार आहे, मध्येच तुम्हाला हे मीडियम बदलता येणार नाही. ही महत्त्वाची यामध्ये बाब आहे. त्याच्यानंतर कोणकोणत्या बोर्डाची मुलं या परीक्षेला बसू शकतात? तर सर्वच बोर्डातील विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतात. जसं की स्टेट बोर्ड म्हणजे महाराष्ट्राचं एस एस सी बोर्ड यातील मुलं बसू शकतात, C B S E board असेल त्यातली मुलं बसू शकतात, I C S C बोर्डाची मुलं परीक्षा देऊ शकतात, आय बी बोर्डाची मुलंही देऊ शकतात. आणि महाराष्ट्र सोडून इतर राज्यातली जी काही बोर्ड्स आहेत त्या बोर्डाची मुलंसुद्धा या परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर ही परीक्षा देण्यासाठी या मंडळानं नऊ विभाग तयार केलेत. या वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांचा समावेश केला आहे. उदाहरणार्थ कोल्हापूर जर आपण रिजन किंवा कोल्हापूर विभाग पाहिला तर याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा या पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. या पाच जिल्ह्यांच्या जेवढ्या शाळा असतील त्या विद्यार्थ्यां ते सर्व विद्यार्थी कोल्हापूर विभागामध्ये धरले जातात. याचप्रमाणे मुंबई विभाग आहे, ठाणे विभाग आहे, पुणे विभाग आहे, नाशिक आहे, संभाजीनगर आहे, त्याचबरोबर विदर्भ आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते समोर तुम्हाला मी दिलेलं आहे. त्याचबरोबर ऑदर दॅन महाराष्ट्र म्हणजे जर महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यातून काही विद्यार्थ्यांना जर या परीक्षांना बसायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही परीक्षा अवेलेबल आहे. आणि जर कमीत कमी पन्नास मुलं जर त्या शाळेतून असतील तर त्यांच्या राज्यातसुद्धा याचं केंद्र दिलं जातं. त्यानंतर आता ही परीक्षेला जर तुम्ही बसणार असाल तर त्याच्यासाठी काही रेफरन्स बुक्स आहेत. हे आता जे तुम्हाला इमेज मी दिलेले आहेत ह्या सगळ्या इंग्रजीमधून दिसत आहेत तुम्हाला, पण मराठीमधून सुद्धा ही सर्व पुस्तकं तुम्हाला उपलब्ध आहेत. मेशो किंवा ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट या सगळ्यावर तुम्हाला ही पुस्तके ऑनलाईन भेटतात. ही त्यांच्याच संस्थेनं तयार केलेली पुस्तकं आहेत आणि ही पहिली दोन पुस्तकं तर अतिशय उपयुक्त आहेत. तुम्ही यातील कोणतीही पुस्तकं रेफर करू शकता. तर त्यानंतर पहा या परीक्षेचं वेळापत्रक म्हणजे याच्यामध्ये एकूण चार राऊंड असतात. त्या चार राऊंडचं कोणकोणते राऊंड आहेत आणि त्याचं कसं वेळापत्रक आहे ते सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिला टप्पा आहे ॲक्सेप्टिंग ऑनलाईन एंट्री फॉर्म्स, म्हणजे तुम्ही परीक्षेचा जो फॉर्म भरणार आहात तो फॉर्म भरल्यानंतर त्यांच्या सेंटर इन्चार्जची मीटिंग होते. त्यानंतर पहिल्या लेवलची म्हणजेच लेखी परीक्षा होते. त्यानंतर तो राऊंड पूर्ण झाल्यानंतर दुसरी लेवल म्हणजे प्रॅक्टिकलचा राऊंड असतो, प्रात्यक्षिक परीक्षेचा. त्यानंतर त्याचा रिझल्ट होतो. तो रिझल्ट झाल्यानंतर तुम्हाला कृती संशोधन किंवा ॲक्शन रिच रिसर्च याच्यावर एक रिपोर्ट किंवा अहवाल तयार करायचा असतो आणि तो मेलनं पाठवायचा असतो. त्यानंतर तुमचा तो राऊंड पूर्ण झाल्यानंतर शेवटी तुमचा मुंबई या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला जातो आणि या सर्व चार राऊंडमध्ये जर तुम्ही कंप्लीट केले असतील तर शेवटी तुम्ही बक्षीस वितरणासाठी पात्र ठरता.
मग आपण पहा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा जर या जर परीक्षेची नोंदणी करायची असेल किंवा परीक्षेला बसायचं असेल तर आता हा व्हिडिओ जरा करायला मला लेट झाले. शाळेतर्फे जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर एक जुलै पंचवीस ते एकतीस जुलै पंचवीस अशी फॉर्म भरण्याची तारीख आहे. आणि जर तुम्ही लेट झाला असेल तर तुम्हाला एक ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट अजून वेळ आहे. फक्त यासाठी तुम्हाला प्रति विद्यार्थी लेट फी पंचवीस रुपये भरावी लागेल. तर अजून आपल्याकडे अठरा दिवस ते सोळा दिवस, सतरा अठरा अठरा दिवस आहेत, तुम्ही अजून या परीक्षेला बसू शकता. आणि जर तुम्हाला वैयक्तिक फॉर्म भरायचा असेल शाळा शाळेतून न भरता तर तुम्ही तो भरू शकता आणि त्याच्यासाठी एक जुलै पंचवीस ते अठरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत आहे. आता याच्यामध्ये पहा, परीक्षेचं स्वरूप कसं असतं, कोणकोणते राऊंड असते आणि प्रत्येक राऊंडसाठी काय असतं. तर याच्यामध्ये जो पहिला स्तर आहे किंवा पहिला राऊंड आहे तो लेखी परीक्षेचा, म्हणजेच यामध्ये एम सी क्यू टाईप परीक्षा असते आणि ही लेखी परीक्षा याचं वेळापत्रक ठरलेलं आहे. ही आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सोयीचं केंद्र भेटेल, त्या केंद्रावर परीक्षा घेतली जाईल आणि तिथं वेळ आहे तुमचा आठ नोव्हेंबरचा दोन ते चार. आणि या फेरीचा म्हणजेच पहिल्या परीक्षेचा निकाल लगेचच तुम्हाला वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. जर तुम्ही या फेरीत पात्र झाला तर तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी तुमचं सिलेक्शन होतं आणि हा दुसरा राऊंड म्हणजेच प्रात्यक्षिक परी स्पर्धा किंवा प्रॅक्टिकल एक्झाम. तर यामध्ये दोन इयत्ता आहेत, सहावी आणि नववी. जे सहावीचे विद्यार्थी आहेत ते चार जानेवारी दोन हजार सव्वीसला ही परीक्षा त्यांच्या जो विभाग आहे त्या विभागाच्या मुख्य ठिकाणी, जसं कोल्हापूर विभागाला कोल्हापूरला परीक्षा असते, पुणे विभागाची पुणे ठिकाणी असते, मुंबई विभागाची मुंबई येथे ती परीक्षा असते. तर या ठिकाणी तुमची प्रात्यक्षिक परीक्षा तिथं घेतली जाते आणि या प्रात्यक्षिक फेरीचा निकाल जानेवारी तुमची परीक्षा होणार आहे आणि लगेच सात फेब्रुवारीला तुमचा या प्रात्यक्षिक फेरीचा निकाल लागणार आहे. जर तुम्ही याही राऊंडमध्ये जर सिलेक्ट झाला, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्ट झाला तरच तुम्हाला दुसरा राऊंड मिळणार आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही जर व्यवस्थित केलं, प्रात्यक्षिक पूर्ण केलं तर तुमचं पुढच्या राऊंडसाठी सिलेक्शन होणार आहे. आणि हा राऊंड म्हणजे काय असतो तर याच्यामध्ये कृती संशोधन प्रकल्प अहवाल तयार करायचा असतो आहे आणि तो ईमेलद्वारे तुम्ही आठ मार्च सव्वीसच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तो सबमिट करायचा आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला विषय दिलेला असतो, अगोदरच दिलेला असतो विषय, किंवा प्रॅक्टिकल परीक्षेला गेल्या तुम्हाला तिथं पॉम्पलेट वाटलं जातं आणि कशावर तुम्हाला ॲक्शन रिसर्च लिहायचा आहे तो स्वतः विद्यार्थ्यांनी कसा करायचा याच्या सूचना दिल्या जातात आणि तो तुम्ही तयार करून विद्यार्थ्याच्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून त्याला योग्य ते फोटो वगैरे जोडून जो तुम्ही करचाल तो ऑनलाईन सबमिट करायचा आहे ईमेलद्वारे.
आणि मग याच्यानंतर हा तिसरा राऊंड झाला. जर तुम्ही दुसरा राऊंड पूर्ण केला तरच हा तुम्हाला तिसरा राऊंड भेटणार आहे. हा तिसरा आणि तिस एकदा दुसरा राऊंड पूर्ण झाला, तिसरा आणि चौथा आपोआप तुम्हाला करायला भेटतोच. हा तिसरा राऊंड पूर्ण झाल्यानंतर पहा, तुम्ही जो कृती संशोधन केलं आहे किंवा जो ॲक्शन रिसर्च लिहिला आहे त्याच्यावर आधारित तुमची तुमचा इंटरव्ह्यू जो आहे तो मुंबई या ठिकाणी होतो. तिथं तुम्हाला बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू होतो. या ॲक्शन रिसर्चच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर इतर सायन्सशी निगडीत जनरल सायन्सवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि मग त्याच्यावर तुमची मार्क ठरले जातात. आता प्रत्येक राऊंडसाठी किती मार्क आहेत, त्याचं स्वरूप कसं आहे ते पण आपण पुढं पाहणार आहोत. त्याच्यानंतर पहा, ह्या सगळे चार राऊंड पूर्ण केले तर तुम्ही बक्षीस पात्र ठरता आणि हा पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो पाच एप्रिलला किंवा बारा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी पार पडणार आहे. त्यानंतर आता हे चार राऊंड कसे आहेत ते तुम्हाला सांगितलं आहेत. याच्यासाठी सिलेबस कोणता आहे तो पहा. तर याच्यामध्ये तुम्हाला ज्ञानावर आधारित जे प्रश्न असतात सोपे, त्याच्यावर कमी भर असतो. मात्र आकलन, तर्क, सहसंबंध, उपयोजन इत्यादीवर मात्र जास्त भर दिला जातो. बहुतेक प्रश्न हे महाराष्ट्र राज्य मंडळाच्या म्हणजेच एस एस सी बोर्डाच्या विज्ञान पाठ्यपुस्तकातून तसेच I C S C, I B आणि सी बी एस सी विज्ञान विज्ञान पाठ्यपुस्तकामधूनच घेतलेले असतात. पुस्तकाच्या बाहेरचे असे प्रश्न नसतात, परंतु त्याच्याशी निगडीत प्रश्न असतात. सामान्य ज्ञान आणि दैनंदिन जीवनातील विज्ञानाशी संबंधित सुद्धा याच्यामध्ये प्रश्न असतात. त्यानंतर सहावीसाठी काय सिलेबस आहे पहा. सहावी आणि नववी दोन इयत्तासाठी ही परीक्षा आहे. तर याच्यामध्ये textbooks of fourth, fifth and sixth standard of Maharashtra State Board and content related to the above from I C S C, I B and C B S C books. म्हणजे याच्यासाठी तुम्ही चौथी, पाचवी आणि सहावीची जी महाराष्ट्र बोर्डाची म्हणजे एस एस सी बोर्डाची पुस्तकं आहेत याच्यातील प्रश्न असतात किंवा या प्रकरणाशी निगडीत जे I C S C किंवा आय बी किंवा सी बी एस सी बोर्डाची पुस्तकं असतात त्याच्यातले प्रश्न निवडले जातात. तर हे साधारणपणे पहा, चौथीच्या पुस्तकातले दहा टक्के प्रश्न घेतले जातात, पाचवीच्या पुस्तकाशी निगडीत वीस टक्के प्रश्न असतात आणि सहावीच्या विज्ञान पुस्तकाशी निगडीत जास्तीत जास्त म्हणजे साठ टक्के प्रश्न असतात आणि दहा टक्के प्रश्न हे साधारणपणे तुमच्या जनरल नॉलेजवर सायन्सशी निगडीत असतात. त्यानंतर नववीसाठीचा सिलेबस काय आहे? नववीसाठी सुद्धा सेम तसाच पॅटर्न आहे पहा. यासाठी सातवी, आठवी आणि नववी यातील महाराष्ट्र स्टेट बोर्डाची जी पुस्तकं आहेत किंवा त्याच्याशी त्याच्यातला जो अभ्यासक्रम आहे त्याच्याशी निगडीत I C S C, I B आणि सी बी एस सी बोर्डाचे प्रश्नसुद्धा असतात.
इथंसुद्धा काय सांगितलं आहे पहा, सातवीच्या पुस्तकातील तुम्हाला दहा टक्के प्रश्न असतील, आठवीच्या पुस्तकातील वीस टक्के प्रश्न असतील, नववीवर सर्वात जास्त म्हणजे साठ टक्के प्रश्न असतील आणि जनरल नॉलेज सायन्सशी निगडीतचे दहा टक्के प्रश्न असतील. हा झाला तुमचा सहावीचा आणि नववीचा सिलेबस जो की थेरीला प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर या परीक्षेसाठी तुम्हाला जर बस असेल तर फी काय आहे पहा, तर इथं सर्व विभागासाठी आणि सर्व शाळांसाठी, कोणतीही शाळा असू दे, कोणताही विभाग असो, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तीनशे वीस ही परीक्षा फी आहे. याच्यामध्ये जर तुम्ही विद शाळा सोडून म्हणजे शाळेव्यतिरिक्त वैयक्तिक जर तुम्हाला फॉर्म तुमचा भरायचा असेल तर मात्र तुम्हाला तीनशे वीसच्या ऐवजी तुम्हाला पाचशे रुपये फी भरावी लागेल. अठरा ऑगस्ट लास्ट डेट आहे तुम्हाला दोन्ही पद्धतीनं. फक्त जर आता आता लेट झाल्यामुळं शाळेला तीनशे वीस जरी असली तरी आता लेट फीने पंचवीस रुपये जादा म्हणजे तीनशे पंचेचाळीस फी तुम्हाला भरेल बसेल. आणि जर तुम्ही वैयक्तिक फॉर्म भरणार असाल तर मात्र तुम्हाला पाचशे रुपये फी पडेल. त्याच्यानंतर पहा, याचे कॉम्पिटिशनचे जे स्टेजेस आहेत किंवा राऊंड आहेत त्यामध्ये पहिला राऊंड आहे थेरी कॉम्पिटिशन, दुसरा राऊंड आहे प्रॅक्टिकल कॉम्पिटिशन, तिसरा आहे जनरल इंटरव्ह्यू आणि चौथा आहे evaluation and interview on action research. तर हे चार राऊंड कसे कसे असतात त्याची आपण आता सविस्तर माहिती घेणार आहोत पहा. तर यामधला पहिला राऊंड जो आहे तो रिटन टेस्ट म्हणजेच लेखी परीक्षा. याच्यामध्ये तुम्हाला शंभर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणजेच एम सी क्यू जे असतात, बहुपर्याय, चार पर्याय दिलेले असतात आणि असे शंभर प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न हा एक गुणाला एक गुणांचा अशी एकूण शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका असते. मात्र याला वेळ फार कमी म्हणजे फक्त नव्वद मिनिटे आहे, म्हणजे शंभर प्रश्न तुम्हाला नव्वद मिनिटात सोडवायचे आहेत. याचं सिलेक्शन कसं केलं जातं बघा, एकूण सर्व विभागामधून जी काय तुमची मुलं या परीक्षेला बसतील या एकूण विद्यार्थ्यांच्या फक्त साडेसात टक्के विद्यार्थी या राऊंडमधून सिलेक्ट केले जातात. यामध्ये सुद्धा पुन्हा पहा, प्रत्येक विभागाचे साडेसात टक्के, परंतु प्रत्येक विभागातून इंग्लिश मीडियमचे साडेसात टक्के विद्यार्थी, मराठी मीडियमचे साडेसात टक्के, म्हणजे टोटल तसे पंधरा टक्के विद्यार्थी तर सिलेक्ट केले जातात. तर आणि त्याच्यानंतर आणि जे विद्यार्थी ह्या साडेसात टक्केपेक्षा खाली आहेत, कमी मेरिटचे, जे सिलेक्ट झाले नाहीत त्यांना फक्त पास सर्टिफिकेट मिळतं आणि जे हे साडेसात टक्केमध्ये विद्यार्थी सिलेक्ट झालेत त्यांचं सिलेक्शन हे दुसऱ्या राऊंडसाठी केलं जातं. त्यानंतर दुसरा राऊंड जो आहे तो आहे प्रॅक्टिकलचा राऊंड. या प्रॅक्टिकल राऊंडमध्ये काय असतं पहा, या प्रॅक्टिकल राऊंडमध्ये या प्रॅक्टिकलमध्ये बघा सहावीसाठी थोडा वेगळा क्रायटेरिया आहे आणि नववीसाठी वेगळा क्रायटेरिया आहे. सहावीसाठी काय असतात पहा, फक्त पाचच तुम्हाला प्रयोग तिथे ठेवलेले असतात किंवा करायचे असतात, पण प्रत्येक प्रयोगाला किंवा त्या प्रॅक्टिकलला सहा मार्क असतात आणि वेळ फक्त असतो तीस मिनटं. म्हणजेच तुम्हाला सहा मिनटामध्ये एक प्रयोग तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं त्याचे काय प्रयोगाचे निरीक्षण असतील, कॅल्क्युलेशन असतील किंवा तिथं जे काय वर्किंग सांगितलं असेल ते फक्त सहा मिनटात करायचे आहे. सहा आणि पाच प्रयोग आहेत, म्हणजे पाच सक तीस मिनटात तुम्हाला तीस मार्काचे हे प्रॅक्टिकल पूर्ण करायचे आहे. वेळसुद्धा तीस मिनटं आहे, गुणसुद्धा तीसच आहेत आणि एक्सपेरिमेंट मात्र पाच आहेत. याचं सिलेक्शन कसं केलं जातं पहा, तर याच्यामध्ये जे साडेसात टक्के विभागवार आणि मीडियमवार आलेले असतात त्याच्यातले फक्त टॉपचे तीस टक्के मेरिटनुसार जे निघतात ते म्हणजे तीस टक्के मार्क कसे धरले जातात बघा. तुम्हाला थेरी म्हणजे ह्याचं सिलेक्शन करताना काय विचार केला जातो, तुम्हाला पहिल्या राऊंडला म्हणजे थेरीला जे मार्क एकूण पडलेत त्याचे तीस टक्के मार्क आणि प्रॅक्टिकलला जे मार्क मिळाले त्या दोघांची बेरीज केली जाते आणि त्याचं मेरिट लावलं जातं. आणि ह्या मेरिटनुसार जे टॉपचे दहा टक्के विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन इथं केलं जातं. म्हणजे पहा, जर तुम्ही मराठी मीडियममधनं बसला असाल आणि समजा उदाहरणार्थ कोल्हापूर विभागातून बसला आहात तर या साडेसात टक्केमध्ये तुम्ही जो सिलेक्शन झाला असेल पहिल्या राऊंडमध्ये तर तुमच्या थेरीला जी काय मार्क पडले, समजा तुम्हाला सत्तर मार्क पडलेत तर सत्तर गुणांचे तीस टक्के आणि तुम्हाला ह्या तीसपैकी जे काय गुण पडलेत ते पूर्ण गुण या दोघांची बेरीज करून तुमची मार्क धरली जातात. आणि अशी मेरिट लावल्यानंतर वरचे जे दहा टक्के विद्यार्थी आहेत ते इथं सिलेक्शन होतात. आणि जर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये सिलेक्ट झाला तर तुम्हाला तीनपैकी एक बक्षीस निश्चित मिळतं, म्हणजे गोल्ड मेडल असेल, सिल्वर मेडल असेल किंवा ब्रॉन्झ मेडल. आता इथून पुढचे दोन राऊंड तुम्ही किती छान करतायत त्याच्यावर तुमचं मेडल ठरतं. ब्रॉन्झ मिळवणार आहात का सिल्वर मिळवणार आहात का गोल्ड मिळवणार आहात. तर पुढची प्रोसेस पण आपण समजून घेऊया. पहा, आता याच्यात प्रॅक्टिकलमध्ये पण माहिती काय सांगितली, ही सहावीची तुम्हाला सांगितली. नववीचं कसं असतं पहा, नववीमध्ये मात्र तीन भाग असतात. त्यामध्ये फिजिक्सचा एकच एक्सपेरिमेंट असतो दहा मार्कासाठी, त्याला वेळ असतो दहा मिनटं. केमिस्ट्रीचा एक एक्सपेरिमेंट असतो, ते त्यालाही दहा मार्क असतात आणि दहा मिनटंच वेळ असतो. बायोलॉजीचा मात्र एक्सपेरिमेंट नसतो, पण त्याचे दहा प्रश्न असतात त्या बायोलॉजी निगडीत आणि त्याला दहा गुण असतात आणि दहा मिनटं वेळ, असं तीस मिनटं नववीसाठी वेळ असतो आणि तीस गुण असतात. यांचंही सिलेक्शन सेम सहावीसारखं आहे. थेरीच्या एकूण गुणांच्या तीस टक्के गुण धरले जातात आणि प्रॅक्टिकलचे एकूण गुण धरले जातात आणि दोघांची बेरीज करून त्याचं मेरिट लावलं जातं. आणि या एकूण साडेसात टक्के विद्यार्थी जे आले त्यांच्यातील टॉपचे दहा टक्के विद्यार्थी फायनल दोन राऊंडसाठी निवडले जातात. पुढचं काय माहिती पहा, तुम्हाला सांगतो. याच्यानंतर तिसरा राऊंड जो आहे, आता जर तुम्ही या दुसरा राऊंड कंप्लीट केला, मेरिटमध्ये आला, तर तुम्हाला तिथं एक विषय दिलेला असतो, त्या विषयावर आधारित तुम्हाला काय करायचं असतं, कृती संशोधन किंवा ॲक्शन रिसर्च करायचा असतो आणि तो ऑनलाईन सबमिट करायचा असतो ठराविक मुदतीमध्ये. आणि तो केल्यानंतर तुम्हाला मुंबईला बोलवलं जातं आणि मुंबईला तुमचा तीस मार्काचा एक इंटरव्ह्यू होतो. हा इंटरव्ह्यू फार छोटा म्हणजे पाच ते सातच मिनटाचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला काय काही प्रश्न जे असतात ते तुम्ही जो ॲक्शन रिसर्च किंवा कृती संशोधन किंवा अहवाल जो केला आहे त्याच्याशी निगडीत असतात आणि काही प्रश्न तुमचं सायन्सचं नॉलेज कसं आहे त्याच्यावर आधारित प्रश्न असतात. आणि याचं सिलेक्शन कसं होतं होतं पहा मेडलसाठी, तर तुमच्या पहिल्या राऊंडची जी आहेत ती तीस टक्के मार्क इथं धरली जातात, म्हणजे थेरीची पूर्ण मार्क जी पडलेली असतात तुम्हाला प्रॅक्टिकल राऊंडची ती पण धरली जातात. आणि तुमचा जो इंटरव्ह्यू तीस मार्काचा आहे त्याच्यात किती मार्क पडलेले आहेत आहेत ते पण धरले जातात. म्हणजे कृती संशोधनचे तीस मार्क, इंटरव्ह्यूचे तीस मार्क, तीस टक्के थेरीचे आणि प्रॅक्टिकलचे असे चार राऊंडचे एकूण गुण धरले जातात. आणि याच्यामध्ये तुमचं पुन्हा मेरिट लावलं जातं. आणि हे मेरिट कसं आहे पहा, तर याच्यामध्ये हे मेरिट लागल्यानंतर पहिले जे टॉपचे दहा टक्के विद्यार्थी आहेत ह्या टॉपच्या दहा टक्के विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल दिलं जातं. आणि हे गोल्ड मेडल ज्यांना मिळतं, ज्यांना गोल्ड मेडल आहे त्यांना त्याचबरोबर तीन हजाराचं बक्षीस आणि एक सर्टिफिकेट मिळतं. तर पहिलं प पारितोषिक म्हणजेच गोल्ड मेडल, तीन हजार रुपये रोख रक्कम आणि सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यानंतर हे दहा टक्के पहिले मेरिटचे विद्यार्थी बाजूला काढल्यानंतर त्याच्यानंतरचे जे टॉपचे साठ टक्के विद्यार्थी आहेत त्यांना सिल्वर मेडल, सर्टिफिकेट आणि दोन हजार रुपये बक्षीस दिलं जातं. आणि जे आता पहिले दहा टक्के आणि उरलेले साठ टक्के सत्तर टक्के विद्यार्थी गेले, त्यानंतर खालचे जे लास्टचे तीस टक्के विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांना ब्रॉन्झ मेडल, सर्टिफिकेट आणि स्कॉलरशिप सर्ट म्हणजे अशी स्कॉलरशिप देऊन एक हजार रुपये स्कॉलरशिप मिळाली जाते. त्यानंतर पहा, अजून जर तुम्हाला या परीक्षेला बसायचंच असेल तर वेळ गेलेली नाही, अठरा ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला गोल्ड मेडल किंवा सिल्वर मेडल किंवा ब्रॉन्झ मेडलसाठी पात्र ठरायचं असेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा थेरीचा अभ्यास जास्त करा. थेरीची जर तुमची मार्क वाढली तर ॲटोमॅटिक प्रॅक्टिकलला जरी कमी पडली तरी तुमचं मेरिट भरून निघतं आणि तुम्ही या एक चांगल्या परीक्षेला पात्र ठरचाल. ही परीक्षा फार खूप छान आहे, तुम्हाला याच्यातून फार चांगले अनुभव येतात. तुम्हाला अगदी U P S C, M P S सीचे जसे इंटरव्ह्यू असतात अशा टाईपमध्ये मुंबईमध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो आणि स्वतः तुम्हाला एक ॲक्शन रिसर्च तयार करायला वाव मिळतो. तो क करत असताना तुमचा अनुभव पणाला लागतो किंवा तुमचं ज्ञान जे आहे त्यामध्ये वाढ होते आणि याच्यामध्ये तुम्ही शिक्षकांची, पालकांची, सगळ्यांची मदत घेऊ शकता. परंतु अभ्यास मात्र तुम्हालाच करायचा आहे. तर जे या परीक्षेसाठी बसणार आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक.